कधी स्वतःला शांतपणे विचारलत का की मी रोज धडपड करतोय, प्रयत्न करतोय, पण तरीही आयुष्य जिथे आहे तिथेच का अडकलंय? कारण ट्रुथ असा आहे की आयुष्य एका मोठ्या क्षणामुळे बदलत नाही, तर त्या छोट्या, ऑलमोस्ट इनव्हिजिबल सवयींमुळे बदलतं, ज्या आपण रोज इग्नोर करतो. ॲटॉमिक हॅबिट्स आपल्याला हेच सांगतं की तुम्ही जिथे आहात ते लकमुळे नाही, डेस्टिनीमुळे नाही, परिस्थितीमुळे नाही, तर तुमच्या रोजच्या हॅबिट्समुळे आहे. Good habits quietly build your future आणि bad habits silently destroy it. आणि सगळ्यात धोकादायक गोष्ट ही आहे की हॅबिट्स कधीच ड्रमॅटिक नसतात. त्या कधी आरडाओरड करत नाहीत. त्या रोजच्या छोट्या रेपिटेशनमधून तयार होतात. जसं दररोज आज थोडा वेळ फोन बघू म्हणत रात्री उशिरापर्यंत स्क्रोल करणं किंवा आज वाचूया उद्यापासून म्हणत पुस्तक बाजूला ठेवणं. हे सगळं स्मॉल वाटतं, पण रोज रिपीट झालं की तेच तुमचं उद्याचं आयुष्य बनवतं. ॲटॉमिक हॅबिट्स एक पेनफुल पण फ्रीइंग ट्रूथ सांगतं की every action you take is a vote for the person you want to become. म्हणजे आज तुम्ही जे करता ते उद्याच्या तुमच्या व्हर्जनसाठी वोट देत असतं. आज तुम्ही डिसिप्लिन चूज करता की कम्फर्ट, एफर्ट चूज करता की एक्सक्यूज, हे ठरवतं की पाच वर्षांनी तुम्ही स्वतःवर प्राऊड असाल की स्वतःवर नाराज. आपण सगळे गोल्सवर प्रेम करतो. सक्सेसफुल व्हायचंय, फिट व्हायचंय, रिच व्हायचंय, पीसफुल लाईफ हवी. पण प्रॉब्लेम हा नाही की गोल्स चुकीचे आहेत. प्रॉब्लेम हा आहे की आपण गोल्सवर इतका फोकस करतो की सिस्टम्स विसरतो. कारण ऑलिम्पिक गोल्ड मेडल विनर आणि लास्ट पोझिशनवाला ॲथलीट दोघांचाही गोल एकच असतो, विन. पण फरक असतो त्यांच्या रोजच्या सिस्टममध्ये, त्यांच्या ट्रेनिंगमध्ये, त्यांच्या हॅबिट्समध्ये. ॲटॉमिक हॅबिट्स क्लिअरली सांगतं, you don't rise to the level of your goals, you fall to the level of your systems. म्हणजे तुम्ही किती मोठं स्वप्न पाहता याला अर्थ नाही, जर तुमची रोजची रुटीन, रोजची चॉईसेस, रोजची डिसिप्लिन वीक असेल. आणि म्हणूनच क्रॅश डाएट काम करत नाही, ओव्हरनाईट मोटिवेशन टिकत नाही, न्यू इयर रेझोल्युशन्स फेब्रुवारीपर्यंत मरतात, कारण आपण रिझल्ट चेंज करायचा प्रयत्न करतो पण प्रोसेस चेंज करत नाही. आणि सगळ्यात डीप कॉन्सेप्ट म्हणजे आयडेंटिटी बेस्ड हॅबिट्स. आपण म्हणतो, मला लवकर उठायचं आहे, मला वाचायचं आहे, मला प्रोक्रास्टिनेशन सोडायचं आहे. पण आतून आपली आयडेंटिटी तशीच असते, मी आळशी आहे, मी इनकन्सिस्टंट आहे, माझ्याकडून होत नाही. अँड ॲटॉमिक हॅबिट्स म्हणतं, रिअल चेंज तेव्हा होतो जेव्हा तुम्ही आउटकम बदलणं सोडून आयडेंटिटी बदलायला सुरुवात करता. जेव्हा तुम्ही मी वाचायचा प्रयत्न करतोय ऐवजी मी रीडर आहे असं म्हणता, मी डिसिप्लिन बिल्ड करतोय ऐवजी मी डिसिप्लिन्ड पर्सन आहे असं बिलीव्ह करता. कारण हॅबिट्स हे एफर्ट नसतात, ते आयडेंटिटीचे एक्सप्रेशन असतात. तुम्ही ज्या व्यक्ती असल्याचं बिलीव्ह करता तशीच वागणूक देता. आणि म्हणूनच स्मॉल हॅबिट्स इतक्या पॉवरफुल असतात, कारण त्या तुम्हाला रोज आठवण करून देतात की तुम्ही कोण आहात.
आज दहा मिनिट्स वॉक करणं स्मॉल वाटतं, पण तो वोट असतो, मी हेल्दी पर्सन आहे. आज दोन पेजेस वाचणं स्मॉल वाटतं, पण तो वोट असतो, मी लर्नर आहे. आज एक्सक्यूज न देता काम करणं पेनफुल वाटतं, पण तो वोट असतो, मी डिसिप्लिन्ड आहे. आणि हे वोट्स एकत्र येऊन एक दिवस तुमचं पूर्ण आयडेंटिटी बदलतात. आपण चेंजला ओव्हर एस्टिमेट करतो, एक दिवस सगळं बदलेल, बट डेली एफर्टला अंडर एस्टिमेट करतो, आज सोडूया, उद्या करू. बट ट्रूथ असा आहे की सक्सेस हा एक मोमेंट नाही, सक्सेस हा एक डेली प्रॅक्टिस आहे. फेलियर सुद्धा एक हॅबिटच असतो, अननोईंगली बिल्ड झालेला. आणि म्हणून ॲटॉमिक हॅबिट्स आपल्याला मोटिवेशनवर नाही, तर एन्व्हायरमेंटवर काम करायला सांगतं. कारण will power finite असते, पण एन्व्हायरमेंट सायलेंटली इन्फ्लुएन्स करतं. फोन जवळ असेल तर स्क्रोल होणारच, जंक फूड समोर असेल तर टेम्पटेशन येणारच. आणि म्हणूनच स्मार्ट पीपल स्वतःला स्ट्रॉंग बनवत नाहीत, ते एन्व्हायरमेंट स्मार्ट बनवतात. गुड हॅबिट्स ऑब्व्हियस करतात, बॅड हॅबिट्स इनविजिबल करतात. कारण चेंज हा लढा नसतो, चेंज हा डिझाईन असतो. आणि एक दिवस कोणत्याही अनाउन्समेंट न होता, कोणत्याही सेलिब्रेशन न होता तुम्हाला जाणवेल की तुम्ही आता वेगळ्या गोष्टी सहज करता, ज्या आधी कठीण वाटायच्या. लवकर उठणं नॉर्मल वाटेल, कन्सिस्टन्सी नॉर्मल वाटेल, सेल्फ रिस्पेक्ट नॉर्मल वाटेल. आणि तेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल आणि लक्षात येईल की तुमचं आयुष्य एका मोठ्या डिसिजनमुळे नाही, तर त्या छोट्या सवयीमुळे बदललं, ज्याला तुम्ही कधीच मोठं मानलं नव्हतं. कारण चेंज ड्रामॅटिक नसतो, चेंज क्वायट असतो, स्लो असतो, पण परमनंट असतो. आणि ॲटॉमिक हॅबिट्स शेवटी आपल्याला हेच शिकवतं की तुमचं फ्युचर कुठेतरी दूर नाही, ते लपलेलं आहे आजच्या तुमच्या छोट्या चॉईसमध्ये. आज तुम्ही काय करता, आज तुम्ही काय रिपीट करता, आज तुम्ही स्वतःला कोण बनवत आहात? कारण वन डे तुम्ही आरशात पाहाल आणि अचानक नाही, तर हळूहळू बदललेली ती व्यक्ती तुम्हालाच ओळखू येणार नाही. आणि तुम्ही स्वतःशीच शांतपणे म्हणाल, "I didn't change my life suddenly, I changed it silently, one habit at a time." आता हा व्हिडिओ संपतोय, पण तुमचा बदल इथून सुरू होतो. लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य एका मोठ्या डिसिजनने बदलणार नाही, ते बदलेल त्या छोट्या सवयीने, जी तुम्ही आज आत्ताच चूज करता. मोटिवेशन येईल आणि जाईल, पण हॅबिट्स राहतात. आणि एक दिवस कोणालाही न सांगता, कोणतीही अनाउन्समेंट न करता तुम्ही स्वतःसाठी उभं राहिलेलं आयुष्य जगत असाल. कारण सक्सेस हा आवाज करत येत नाही, तो शांतपणे बिल्ड होतो. सो आज एकच प्रॉमिस करा, परफेक्ट नाही, पॉवरफुल व्हायचं नाही, फक्त कन्सिस्टंट व्हायचं. कारण at the end you won't remember the day you changed, you'll remember the habit that changed you.